एक लाख कमवणारा व्यक्ती पण एवढी SIP करत नाही आहे जेवढी एक स्मॉल बिझनेसमॅन करत आहे. माझ्याकडे खूप सॅलरी क्लायंट्स आहे जे एक लाख ते दोन लाख कमवतात, पण त्यांची SIP जास्तीत जास्त पाच हजार ते वीस हजारपर्यंत मला दिसते. पण एक छोटा व्यापारी माझ्याकडे आला, त्याने मला म्हटले की सर, हम लोग रोज कमाते हैं, हम लोग रोज खर्चा करते हैं, क्या हम लोग रोज investment नहीं कर सकते हैं क्या, वो भी ऑटोमॅटिक? तर मला हे प्रश्न खूप आवडलं आणि मी विचार केला की असं होऊ शकते का? मी माझ्या टीमसोबत बोललो आणि इंट्रोड्यूस करत आहे डेली SIP. म्हणजे तुमच्या अकाउंटमधून कम्प्लिटली डिजिटल वेने एक ऑनलाईन अकाउंट आपण ओपन करू, त्यात एक SIP set करू. डेली तुम्ही दोनशे रुपये, तीनशे रुपये, पाचशे रुपये डेली SIP करू शकता त्या मार्गाने. त्या स्मॉल व्यापाऱ्यांनी पंचवीस हजार रुपये जर आपण मंथली कॅल्क्युलेशन केलं तर SIP सुरू केलेली आहे आणि त्याला बघून मला पण खूप चांगलं वाटलं आणि मी पण ते SIP सुरू केलेली आहे. तर तुम्हाला पण जर तशी SIP सुरू करायची असेल तर आजच संपर्क करा. Thank you.